Preview.
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य जगाला प्रेरणादायी, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. केवळ दीड दिवसाच्या शाळेत शिकलेले परंतु आपल्या अलौकिक प्रतिभेने सरस्वतीची सेवा करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचे साहित्य हे केवळ महाराष्ट्रालाच नाही तर जगाला प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंच्या मूळ गावी वाटेगाव येथे एकशे चारव्या जयंतीनिमित्त त्यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केल्यानंतर मुख्य कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार सदाभाऊ खोत, आमदार सुमनताई पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर, वाटेगावच्या सरपंच नंदा चौगले, उपसरपंच सोनाली पाटील, अण्णा भाऊ साठे यांच्या श्रीमती सावित्रीबाई साठे तसेच नातू सचिन साठे आदी उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
साजरी करतो. हा सोहळा सांगली जिल्ह्यांचे ते पुत्र असले तरी देखील हा महाराष्ट्र काय, पूर्ण देशभर हा सोहळा संपवत असतो. खूप आश्चर्य दैवाची देणगी होती त्यांना. एक चौथी पास होते तरी देखील त्यांना एवढं साहित्य त्यांनी रचलं, एवढं साहित्य केलं जे समाजाला आतापर्यंत सर्वांना मार्गदर्शन आणि ते मार्गदर्शन ठरते. एकशे चार वर्ष झाली अजून आमच्या अण्णा जिवंत असल्याचं आम्हाला वाटतं. आणि ही पुंजी टिकवून ठेवणं, त्यांचा आदर्श ठेवणं, त्यांनी दिलेलं साहित्य, त्यांनी दिलेलं काही भाषणं असतील, त्यांच्या वक्तृत्वाचं असतील, त्या मार्गावर आपण सगळ्यांनी जाणं हे एक जरुरी आहे. त्यामुळं निश्चितच मी माझ्या वतीनं, पालकमंत्री नात्यानं, जिल्ह्याच्या वतीनं, मी सर्व नागरिक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या वतीनं मी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे अण्णांना मी श्रद्धांजली, आदरांजली वाहतो.